नमस्कार, शिव मराठी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड. हे पापड तळल्यानंतर दुप्पट तिप्पट पटीने फुलून तयार होतात आणि करायलाही एकदम सोपे आहेत. हे पापड तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अजिबात बिघडणार नाहीत, एकदम परफेक्ट बनवून तयार होतात आणि छान असे खुसखुशीतसुद्धा होतात. तर भरपूर टिप्ससहित व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आपण कसलंही ह्या प्लास्टिकच्या कागदाला तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा बघा छान असे आपले हे पापड निघत आहेत. अजिबात त्याला कुठेही तडा गेलेला नाही, एकदम काचेसारखे पांढरे शुभ्र हे पापड आपले बनून तयार झालेले आहेत. तर साबुदाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, पाण्याचं किती प्रमाण घ्यायचं, पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर रेसिपी पूर्ण बघा. तर इथे मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. याचं वजनी प्रमाण म्हटलं तर 500 ग्राम हा साबुदाणा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून 1 ते 2 वेळेस स्वच्छ हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये परत आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता 2 वाटी इथे मी पाणी टाकलेलं आहे. जर पाणी अंदाजे टाकलं तर साबुदाण्याच्या वर 1 इंच तरी आपलं हे पाणी असायला पाहिजे, म्हणजे मस्त सुटसुटीत आपला हा साबुदाणा भिजून तयार होतो. तर आता हा साबुदाणा मी असाच झाकून रात्रभर ठेवला होता, तर मस्त असा साबुदाणा आपला इथे भिजलेला आहे, तुम्ही बघू शकतात, आणि एकदम छान मोकळा सुटसुटीतसुद्धा होतो. तर आता आपण अगोदर इथे बटाट्याचा खीस तयार करून घेऊया. त्यासाठी 500 ग्राम मी इथे हे बटाटे घेतलेले आहेत. याची वरची पूर्ण साल आपल्याला इथे काढून घ्यायची. बटाट्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर वाढवायचं असेल तर 1-2 बटाटे तुम्ही जास्त टाकले तरीही चालतील आणि 2-3 बटाटे कमी केले तरीही चालतील. आता आपण हे बटाटे खिसून घेऊया. तर एका ताटामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेतलं. तर हे पाणी का टाकायचं? बटाटे खिसते वेळेस असे पाण्यामध्ये खिसले की याचा अजिबात कलर चेंज होत नाही. जर बटाटे आपण असंच जर खिसलं तर याचा रंग थोडासा लालसर होतो, त्यामुळे आपल्याला पाण्यातच हे बटाटे असे खिसून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम पांढरे शुभ्र असे हे आपले पापड बनून तयार होतात. तर आता याचप्रमाणे इथे मी सर्व हे बटाटे असेच खिसून घेणार आहे. तर बघा मस्त असा पांढरा शुभ्र आपला हे किस दिसत आहे, याचा अजिबात कसलाही रंग चेंज होत नाही. तर पूर्ण बटाटे खिसून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या गाळणीमध्ये हे सर्व साहित्य टाकून सुद्धा गाळून घेऊ शकतात किंवा हाताने सुद्धा याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे.
तुम्ही लहान मोठ्या साईजच्या कुठल्याही खिसणीने हे बटाट्याचे खीस करून घेऊ शकता. तर बघा, मस्त असा आपला हा खीस तयार झालेला आहे. हा भिजलेला साबुदाणा आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात एकदम छान असा मोकळा सुटसुटीत हा साबुदाणा भिजलेला आहे. तर मोठ्या साईजच्या भांड्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर ज्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा भिजत घातला होता त्याच भांड्याने मी हे पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही साबुदाणा भिजल्यानंतर कुठल्याही भांड्याने साबुदाणा मोजून घेऊ शकता. तर एक बाऊल साबुदाणा होता तर त्यासाठी ते मी 3 बाऊल पाणी घेतलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ चवीनुसारच टाकायचं आहे. 1 चमचा मीठ टाकलं आहे मी. तुम्ही जर लहान चमचा असेल तर 2 चमचे टाकलं तरीही चालेल. मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण हे जे उन्हाळ्यातले पदार्थ असतात हे जसे जसे जास्त दिवस राहतील किंवा जास्त वाळतील तसं तसं याचा खारटपणा थोडासा जास्त होतो. तर आता याच्यामध्ये छान पाण्याला उकळी आली की आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि छान चमच्यानं हलवत राहायचं आहे. हलवायचं अजिबात कसलंही बंद करायचं नाही, नाहीतर हा साबुदाणा आपला खाली करपेल. तर अधूनमधून सारखं याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता 2-3 मिनिटं असंच हलवत राहून आपल्याला हा साबुदाणा शिजवून घेतला की याच्यामध्ये हा बटाट्याचा पूर्ण खीस टाकून घ्यायचा आहे. तर छान असा याला आता घट्टपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर 5 मिनिटे मी हा अगोदर साबुदाणा शिजवून घेतला, नंतर याच्यामध्ये हा बटाट्याचा खीस टाकून घेतलेला आहे. तर अधूनमधून आपल्याला सारखं हे मिश्रण चमच्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात कसलंही खाली बुडाला चिटकणार नाही. तर थोडंसं घट्ट वाटत होतं त्याच्यामुळे मी इथे अर्धा ग्लास वरतून पाणी टाकलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, तर एकदम जास्तही पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपलं मिश्रण एकदम जास्त पातळ होईल. आता याच्यावर झाकण ठेवून मी 2 मिनिटं परत एकदा याला शिजवून घेतलं. तर हे शिजलं का नाही कसं ओळखायचं, तर बघू शकता त्याचा आता पूर्ण कलर चेंज झालेला आहे. थोडासा असा पिवळसर रंग आला की समजायचं आपलं हे मिश्रण छान असं शिजलेलं आहे. तर आता एका प्लास्टिकच्या किंवा सुती कापडावर तुम्ही हे पळी पापड घालून घेऊ शकतात. तर करायला तर एकदम सोपे आहेत, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे पळी पापड करून घेऊ शकतात. तर तुम्ही हे पापड फॅनच्या हवेला वाळवू शकतात किंवा उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेऊ शकतात. कसलाही प्लास्टिकचा तेलाचा वापर न करता हे पापड एकदम छान तयार होतात, अजिबात कसलाही तडा जात नाही, तडकत नाहीत.
आणि छान असे हे पापड बघा आपले आता इथे वाळलेले आहेत. आपण हे पापड काढून बघूया. तर एकदम छान असे मोकळे होतात, अजिबात कसलेही खाली चिटकलेले नाहीत आणि कसलाही याला आतमध्ये क्रॅक झालेले नाहीत आणि एकदम पांढरे शुभ्र काचेसारखे हे पापड बनवून तयार होतात. आपण जो बटाट्याचा खिस होता तो छोट्या खिसणीने खिसला होता, त्याच्यामुळे बघा याच्यात अजिबात दिसत नाही. पण जेव्हा आपण पापड तळतो तेव्हा एकदम छान असा याच्यामध्ये हा खिस मस्त असा दिसतो. एक दिवस असेच फॅनच्या हवेला हे पापड वाळून घ्यायचे किंवा उन्हामध्ये, आणि दुसऱ्या दिवशी छान आणखी एक दिवसभर याला मस्त असं एक ऊन द्यायचं आहे. आता मस्त असे पापड वाळले की तुम्हाला मी इथे तळून दाखवते. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि याच्यामध्ये पापड टाकायचा. बघा पहिल्या पापडापेक्षा दुप्पट तिप्पट पटीने आपले हे पापड बनवून तयार होतात आणि एकदम पांढरे शुभ्र असे हे पापड बनलेले आहेत. तर खरंच आहे की नाही ही रेसिपी एकदम सोपी, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवली तरी एकदम अचूक प्रमाणात बनवून तयार करताल. आणि बघा एकदम खुसखुशीत असे हे पापड बनवून तयार होतात आणि 2 वाटी साबुदाण्यामध्ये 100पेक्षा जास्त हे पापड बनवून तयार होतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी शिव मराठी रेसिपीजला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.